यंदा ऑगस्ट महिन्यामध्ये अतिवृष्टी झाल्याने सोयाबीन, कापूस, तूर पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यासाठी राज्य सरकारने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी 183 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. जुलै ते ऑगस्ट महिन्यादरम्यान यवतमाळ जिल्ह्यात आलेल्या वादळी वाऱ्यासह पावसाने शेतकऱ्यांचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले. यात पावसाने 2,26,652 शेतकऱ्यांचे 2,10,846 हेक्टरवरील पिके बाधित झाली. यात नुकसान झालेल्या शेतीचे पंचनामे करून अहवाल सरकारकडे पाठवण्यात आलाय. त्यानंतर 23 सप्टेंबर रोजी सरकारने तब्बल 183 कोटी रुपयाचा निधी मंजूर केला. लवकरच मदत निधी बाधित शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग केला जाईल. जुलै व ऑगस्ट महिन्यात जिल्ह्यात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस बरसला. याचा सर्वाधिक फटका उमरखेड, पुसद, महागाव, आर्णी तालुक्याला बसला. या शेकडो हेक्टरवरील कपाशी, ज्वारी, तूर, सोयाबीन आदी पिकांचे नुकसान झाले. जुलै महिन्यात झालेल्या अतिवृष्टीने 1995 शेतकऱ्यांचे 12,021 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले. तर त्यानंतर ऑगस्ट महिन्यात प्रचंड नुकसान झाले. यात 2,24,657 शेतकऱ्यांचे 2,09,000 हेक्टरवरील शेतपिकांचे नुकसान झाले. या दरम्यान महसूल आणि कृषी विभागाने पिकांचे पंचनामे करून त्याचा अहवाल वरिष्ठ स्तरावर पाठविण्यात आलाय. दरम्यान 23 सप्टेंबर रोजी राज्य सरकारने मदतीची घोषणा केली. यात यवतमाळ जिल्ह्यातील 2,10,846 हेक्टरवरील नुकसानग्रस्त पिकांसाठी 183 कोटी रुपयाचा निधी मंजूर केला गेला आहे. लवकरच मदत निधी बाधित शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग केला जाईल. ऑगस्टमध्ये उमरखेड, महागाव, पुसद तालुक्याला तडाखा बसला. जिल्ह्यात ऑगस्ट महिन्यात झालेल्या अतिवृष्टीचा सर्वात जास्त तडाखा उमरखेड, महागाव, पुसद तालुक्याला बसलाय. उमरखेड तालुक्यात 47,249 हेक्टरवर, पुसद तालुक्यात 39,577 हेक्टरवर, तर महागाव तालुक्यात 35,130 हेक्टरवरील शेतपिकांचे नुकसान झाले. त्यापाठोपाठ दारव्हा तालुक्यात 32,766 हेक्टरवरील शेतपिकांचे नुकसान झाले आहे.